सर्वांना सप्रेम जय भीम. मी शाहीर दिपक गोठणेकर. मी फुले आंबेडकरी सांस्कृतिक चळवळीचा एक कार्यकर्ता आहे. प्रबुद्ध भारत जे बाबासाहेबांनी सुरू केलेलं वृत्तपत्र आहे, त्या वृत्तपत्राचा 4 फेब्रुवारी म्हणजेच उद्या वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं आपल्याशी संवाद साधतो आहे. तर आपल्याला माहीत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वसामान्य गोरगरीब समाजासाठी त्यांच्यामध्ये जागृती आणण्यासाठी जनता नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं. त्याचंच पुढं जाऊन प्रबुद्ध भारत नामकरण करण्यात आलेलं होतं, जे बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर पुढं चालू शकलं नाही, टिकलं नाही. काही लोकांनी प्रयत्न केले, मात्र ते यशस्वी होऊ शकले नाही. 2017 साली आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी परत प्रबुद्ध भारत सुरू केलं आणि ते पाक्षिक जे आहे ते जवळपास 8 वर्ष अविरत सुरू आहे. 4 फेब्रुवारी म्हणजेच उद्या त्याचा एक वर्धापन दिवस म्हणून साजरा आपण करतो. तर हे आपलं जनतेचं पाक्षिक आहे, जनतेचा ज्याच्यातून आवाज मांडला जातो, आपल्या आंबेडकरी समाजाचं हक्काचं हे दालन आहे. तर या प्रबुद्ध भारत ज्याच्यातून आपण आपला आवाज उठवू शकतो, मांडू शकतो, व्यक्त होऊ शकतो, तर अशा ह्या पाक्षिकाला आणि बाबासाहेबांना निर्माण केलेल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आपल्या विचाराच्या चळवळीला वर्धापन दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना प्रबुद्ध भारत या वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुन्हा पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान. नमो बुद्धाय.